रामनवमी निमित्त गणगणगणत बोतेच्या गजरात शेगावमध्ये भाविकांची मांदियाळी. आज रामनवमी सोहळा असून राज्यासह देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा होत असल्याचं दिसत आहे. प्रभू रामजन्माच्या सोहळ्यासाठी अनेक देवदेवतांच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संत गजानन महाराजांच्या मंदिर परिसरामध्ये देखील भाविकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सकाळपासून गजानन महाराजांच्या मंदिरात भाविकांची मोठी मांदियाळी झाल्याचं पाहायला मिळतं आहे. संत गजानन महाराज शेगावात आले होते तेव्हापासून शेगावात रामनवमीचा सण साजरा केला जातोय. त्याप्रमाणे यंदाही शेगावात संत गजानन महाराज नगरी रामनवमीचा उत्सव निमित्त भाविकांचा जनसागर पाहायला मिळतो आहे. गणगण गणात बोतेच्या गजरात आणि लाखो भाविक भक्तांच्या रामनामाच्या गजरात आज बुलढाणा जिल्ह्याच्या संत नगरी शेगावात रामनवमी चा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. त्यानिमित्ताने मोठी गर्दी उसळली आहे. संपूर्ण राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक कालपासूनच शेगावात दाखल झाले आहेत. तर शेकडो भजनी दिंड्यासुद्धा शेगावात दाखल झाल्या आहेत. सकाळी काकड आरती झाली तर दुपारी श्रींचा पालखी सोहळा असणार आहे. दरम्यान या कालावधीत भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी संस्थानाकडून काल रा रात्रीपासून भक्तांसाठी मंदिर खुलं ठेवण्यात आलेलं आहे. आज सुद्धा मंदिर खुलं असणार आहे आणि तसेच सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची अव व्यवस्था असणार आहे.
अतिशय अ, मंगलप्रसंगी आज आम्ही या ठिकाणी अ, श्री शेगाव या ठिकाणी संस्थान गजानन महाराजाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. खरोखरच अ, खूप आजचा दिवस आमच्यासाठी अ, धन्य असा झालेला आहे आणि अतिशय सुंदर असं दर्शन आणि अतिशय सुंदर अशी इथली या ठिकाणची सेवा पाहून खरोखरच मन भारावून गेलेलं आहे आणि अतिशय सुंदर नियोजन इथल्या या ट्रस्टने केलेलं आहे. खरोखरच यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
सागर, मी आज सव्वीस वर्ष झाले दरवेळी रामनवमीला येते. खूप सुंदर आहे इथं आणि मनाला शांती मिळते. दर्शन झाल्यानंतर आम्ही दर प्रोग्रामला इथे येत असतो. उत्सव सगळा, रामनवमी, ऋषीपंचमी, प्रगट दिन, गुरुपौर्णिमा सगळ्याला आम्ही येत असतो आणि महाराजांच्या मला खूप प्रचिती आलेली आहे. त्यामुळे
काय साकडं घातलं म्हणून महाराजांना?
असं काही नाही, दर्शनाला दरवेळी येतो तसंच साकडं वगैरे असं काही नाही, सगळं महाराजांच्यावर सोपवत.
Bureau report S B N Marathi, Shegaon.